जसं पहिली गोष्ट तर माइंडसेट चेंज झाला जस्ट. त्यामुळे एवढं पॉझिटिव्ह गोष्टी काही क्रिएट झाल्या की त्यामुळे अं, एक चालना भेटली. ऍक्शन टेकर बनलो मी थोडाफार त्या गोष्टीमध्ये. बाबा, आपला फायनान्स कसा मॅनेज करायचा आहे, कसं पुढे पुशअप करायचं आहे, कसं रिटायरमेंट प्लॅनिंग करता येईल सध्याच्या पोरासाठी, म्हणजे सध्या माझ्या फॅमिलीमध्ये मला कसं पैसे कोणासाठी कसे मॅनेज करता येतील, पोराच्या शिक्षणासाठी कसं करता येईल किंवा बाकीच्या गोष्टी कशा करता येईल. रिटायरमेंट प्लॅनिंगचं शिकलो. एफ एफ एम मुळे परत तो आपले बेसिक जे आपण बोनस दिलेले ब्ल्यू प्रिंटचा, मास्टरिंग मनी, मास्टरिंग मध्ये होम लोनच्या रिलेटेड सांगितलेलं आहे कसं मॅनेजमेंट करायचं, फाय पर्सेंट इन्क्रीज आणि एक ईएमआय एक्स्ट्रा पे करा.
हम्म.
ते जर फाय पर्सेंट जर अप्लाय केला तर माझे जवळपास ट्वेल्व लॅक कव्हर झाले त्याच्यामध्ये, कमी झाले.
हो वाव.
दुसरी आणि अं, ते बुक्स रीड करतात, बुक्स रिडिंग मध्ये अजून बऱ्याच गोष्टी माहिती पडतात की बाबा काय केलं पाहिजे, कुठली बुक्स वाचून वाचल्या पाहिजे. त्या बुक्स रिडिंगमुळे आपण एक ट्रॅकवर राहतोय एक गोष्टीमुळे, आणि दुसरी गोष्टीमुळे आपण काय नाही काही तर शिकायला भेटतं त्या बुक्समध्ये, नाही तर आपण असं लाईफमध्ये जीवनामध्ये शिकत नाही. म्हणजे आपला नेहमी टाइमपास एंटरटेनमेंटच असतो.
करेक्ट.
सॅटर्डे संडे आला निवांत राहावं, पण सध्या तसं राहत नाही. सॅटर्डे संडे आले की आपण त्या गोष्टीकडे फोकस राहतोय. एक्सपेन्स कमी झालेले आहेत. दुसरी गोष्ट कुठे खर्च करायचा ते माहिती पडलेलं आहे आणि ट्रॅकवर आहेच. हो.
Wow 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 wow. आणि तू मला ते आवड आवडलं की तुझं ते बारा लाखाचं कमी झालं आणि तुझं एक्सपेन्स फाउंडेशन हे झालं आणि हा एक सक्सेस आहे. आणि तुझं बुक रिडिंग तुझा अ, सवय लागली तर बोलतात ना की दिस is foundation आणि तुमचा ग्रोथ पुढे वाढतच जाणार आहे. तर thank you Manoj.
आणि अ, दुसरी गोष्ट काय समजली की इम्पॉर्टन्स ऑफ इमर्जन्सी फंड.
Yes. Oh yes.
त्याच्याकडे बरेच दिवस झाले लक्ष म्हणजे नव्हतं केंद्रित, माहिती होतं पण इमर्जन्सी फंड असा असतो हे करायला पाहिजे, पण तेवढं मी त्यावेळी सिरियस नव्हतो त्या गोष्टी बाबतीत. पण त्यामुळे उलट माझं एक टार्गेट ठरलं की बाबा इमर्जन्सी फंड पाहिजे. आता तो ठरवलाय, आता तो डिसेंबरमध्ये आले जानेवारीमध्ये होईल क्रिएट.
Great great. म्हणजे इमर्जन्सी फंड असतो, एक्सपेन्स कंट्रोलमध्ये, आयपीओ मध्ये पैसे लागणार, बारा लाख कमी झाले, मल्टिपल सोर्स ऑफ
हा, आयपीओ, तो एक आयपीओ. <laughs>
आयपीओ लागला, मल्टिपल सोर्स ऑफ इन्कम, म्हणजे खूप काय होतंय. तर yes Manoj, it's just the start. आणि तुम्ही बोलतात ना की तुम्ही अजून कराल, अजून तुमचा growth, it's just the start आणि तुमचा ग्रोथ चालूच होणार. So thank you Manoj for genuinely sharing the feedback with me. Hopefully आपण हे घेतच राहूया. तर thank you very much.
Right.